नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये स्टाफ नर्स या पदाकरिता अतिशय उप-, उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा, या व्हिडिओची जर तुम्हाला पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर आपलं स्पर्धा विश्व नावाने टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे तुम्हाला डाउनलोड करता येईल. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न एक बघा, डॉक्टर साल्क यांनी कोणत्या साली पोलिओ प्रतिबंधक लस शोधली? तर एकोणीसशे पंचावन्न मध्ये बघा डॉक्टर साल्क यांनी पोलिओ प्रतिबंधक लस शोधलेली आहे. पुढे बघूया, प्रश्न दोन आहे, एड्स रोगाचे विषाणू शरीरातील कोणत्या पेशीवर परिणाम करतात? बघा, एड्स हा जो रोग आहे या रोगाचे विषाणू शरीरातील पांढऱ्या पेशी यावरती परिणाम करत असतात. प्रश्न तीन बघा, रोगाचे निदान करण्यासाठी शरीरातील एखादा भागाचा तुकडा घेण्याच्या पद्धतीला कोणत्या नावाने संबोधतात? तर बघा, याला बायोप्सी या नावाने संबोधले जाते. प्रश्न क्रमांक चार बघा, एड्सच्या पहिल्या रुग्णाचे नाव काय? तर बघा, रॉक हडसन हे नाव आहे. त्यानंतर प्रश्न पाच बघा, कोणत्या शास्त्रज्ञाने पेशीचा शोध लावला? तर बघा, कोणत्या शास्त्रज्ञाने पेशीचा शोध लावला? तर रॉबर्ट हुक याने पेशीचा शोध लावलेला आहे. प्रश्न क्रमांक सहा बघूया, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? बघा, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? तर कान, कान या कानाशी अवयव संबंधित आहे. त्यानंतर पुढे बघूया, मानवी शरीरातील रक्ताचे वजन शरीरात किती टक्के असते? तर बघा, मानवी शरीरातील रक्ताचे वजन हे शरीरामध्ये दोन पॉईंट आठ टक्के इतके असते. प्रश्न क्रमांक आठ बघा, कोणत्या फळामध्ये क जीवनसत्व असते? तर बघा, क जीवनसत्व हे लिंबूमध्ये असते, आंबा, पेरू म्हणजे या तिन्हीमध्ये सुद्धा असते. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय होईल मग? वरील सर्व. प्रश्न नऊ बघा, गोवर लस देण्याचा मार्ग कोणता? बघा, गोवर लस देण्याचा मार्ग कोणता आहे? तर अंतत्वचेत, अंतत्वचेत बघा, अंतत्वचेमध्ये गोवर लस देण्याचा मार्ग असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक दहा आहे, शरीर पेशीच्या अनियंत्रित विभाजनामुळे कोणता रोग होतो? बघा, शरीर पेशीच्या अनियंत्रित विभाजनामुळे कोणता रोग होतो? तर कर्करोग हा होत असतो. अकरा बघा, दूरदृष्टी असणाऱ्या व्यक्तीने कोणते भिंग वापरायला हवे? तर बहिर्वक्र हे जे भिंग आहे हे भिंग वापरायला हवे. मित्र बारा बघा, जल्लीकट्टू कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा, I am P प्रश्न आहे, जल्लीकट्टू कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर तमिळनाडू या राज्यामध्ये साजरा केला जातो. तुम्हाला जर या प्रश्नांची उत्तरे येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये उत्तरे सुद्धा देत चला, जेणेकरून या व्हिडिओ बरोबरच तुमचं रिव्हिजन सुद्धा होत जाईल. पुढचा प्रश्न बघा, क्युलेक्स डासामुळे डॅश रोगाचा प्रसार होतो. तर क्युलेक्स या डासामुळे हत्तीपाय या रोगाचा प्रसार होत असतो. प्रश्न चौदा बघा, तोंडाचा पीएच डॅश होतो तेव्हा दात झिजण्यास सुरुवात होते. बघा, तोंडाचा पीएच किती होतो तेव्हा डॅश दात झिजण्यास सुरुवात होते? तर पाच पॉईंट पाच पेक्षा कमी तोंडाचा पीएच होतो तेव्हा दात झिजण्यास सुरुवात होते. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, खालीलपैकी कोणत्या भागात लिम्फ नोड्स नसतात? बघा, लिम्फ नोड्स नसतात असा प्रश्न विचारलेला आहे, तर पाठीचा कणा यामध्ये लिम्फ नोड नसतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळा बघा, बाळाच्या जन्मानंतर आईच्या दुधाचे पहिले प्रकार कोणता असतो? बघा, बाळाच्या जन्मानंतर आईच्या दुधाचे पहिले प्रकार कोणता असतो? तर क्लोरोस्टोम, क्लोरोस्टोम हा प्रकार असतो. त्यानंतर प्रश्न सतरा काय आहे, मानवी शरीरातील कोणते इलेक्ट्रोलाइट हृदय, चेता आणि स्नायू कार्यांना आधार देतो? तर लक्षात ठेवा, पोटॅशियम हा आधार देत असतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठरा आहे, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र म्हणून कोणत्या वृत्तपत्राला ओळखले जाते? बघा, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र म्हणून कोणत्या वृत्तपत्राला ओळखले जाते? तर दीनबंधू या वृत्तपत्राला ओळखले जाते. त्यानंतर प्रश्न एकोणावीस आहे, स्त्री धर्मनीती नावाचा प्रसिद्ध ग्रंथाचे लेखन कोण केले आहे? बघा, स्त्री धर्मनीती हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाचे लेखन पंडिता रमाबाई यांनी केलेले आहे. त्यानंतर प्रश्न वीस बघा, बाबरने भारतावर सर्वात पहिले आक्रमण डॅश साली केले. बघा, बाबरने भारतावर सर्वात पहिले आक्रमण कोणत्या साली केले? तर लक्षात ठेवा, एकोणावीसशे सॉरी पंधराशे एकोणावीस मध्ये बाबर याने भारतावर पहिले आक्रमण केले.
त्यानंतर प्रश्न एकवीस काय आहे? महाराष्ट्राचे जुने नाव कोणते नाही? नाही असा प्रश्न विचारलेला आहे. तर नालासोपारा हे जे नाव आहे हे महाराष्ट्राचे जुने नाव नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक बावीस बघा, प्रौढांसाठी पॅरासिटामॉलचा जास्तीत जास्त दैनिक मात्रा किती आहे? तर बघा, प्रौढांसाठी पॅरासिटामॉलचा जास्तीत जास्त चार ग्रामा चार ग्रॅम हा दैनिक मात्रा आहे. प्रश्न तेवीस बघा, जागतिक स्तरावर पाच वर्षाखालील मुलांच्या मृत्यूचे सर्वात जास्त असणारे कारण कोणते? तर निमोनिया, निमोनिया हे कारण आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, मूत्रपिंड निकामी झाल्यास डॅश हे इलेक्ट्रॉइडचे असंतुलन होते. तर बघा, हायपरक्लेमिया याचे असंतुलन होते. त्यानंतर प्रश्न पंचवीस काय आहे? पहिला कीर्तिवर्मन हा खालीलपैकी कोणत्या राजवंशाशी आहे? बघा, पहिला कीर्तिवर्मन हा खालीलपैकी कोणत्या राजवंशातील आहे? तर लक्षात ठेवा, चालुक्य या राजवंशातील आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघूया, चालुक्य घराण्यातील राजा पुलकेश एकच्या काळात राजधानी कोणती होती? तर बघा, चालुकेश चालुक्य घराण्यातील राजा पुलकेश एकच्या काळात बदामी ही राजधानी होती. प्रश्न सत्तावीस बघा, महाराष्ट्रातील पहिले राजघराणे सातवाहन यांची अधिकृत राजभाषा कोणती? बघा, महाराष्ट्रातील पहिले राजघराणे कोणते? सातवाहन यांची अधिकृत राजभाषा कोणती होती? तर लक्षात ठेवा, प्राकृत ही राजभाषा होती, प्राकृत. प्रश्न अठ्ठावीस बघूया, डिगॉक्सिन घेण्यापूर्वी खालीलपैकी कोणती पॅरामीटर्स तपासले जातात? तर बघा, डिगॉक्सिन घेण्यापूर्वी एपिकल पल्स तपासले जातात. पुढे बघा, प्रश्न एकोणतीस आहे, स्टमक फ्लूला डॅश असे म्हणतात. तर बघा, स्टमक फ्लूला जीवाणू जठरांत्रशोथ असेही म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तीस आहे, किडनीची साक्षरता तपासण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? तर लक्षात ठेवा, किडनीची साक्षरता तपासण्यासाठी जी एफ आर चा वापर केला जातो. बघा, अशा प्रकारे आपण या ठिकाणी एकूण तीस प्रश्न बघितलेले आहेत, जे की तुम्हाला पेपरमध्ये नक्कीच उपयुक्त ठरतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायला विसरू नका. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.